हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. अपरा एकादशी नेमकी कधी आहे, 2ला आहे की 3 जूनला आहे, तेच आपण पाहायचं आहे. व त्याचसोबतच ब्रह्मपुराणानुसार प्रत्येक एकादशीचे महत्त्व हे वेगवेगळे सांगितलेले आहे, वर्णन केलेले आहे. पण त्यामध्ये ज्येष्ठ महिन्यातली ही पहिलीच एकादश जी येणारी आहे ती अपरा एकादश किंवा अचला एकादश या नावाने ओळखली जाते. यावेळेस 2 तारखेला की 3 तारखेला आपण हे व्रत किंवा या व्रताचा उपवास धरायचा आहे याबद्दल अनेक संभ्रम आहेत. यावेळेस अपरा एकादश कधी नेमकी सुरू होतीये त्याप्रमाणे आपण बघूया. रविवारी सकाळी पहाटे 5:12 होणार आहे ही एकादश चालू. म्हणजेच तुम्हाला बरोबर दुसऱ्या दिवशी सोमवारी देखील रात्री 2:47 एकादशीचा जो मुहूर्त आहे किंवा एकादशीची तिथी आहे ती समाप्त होणार आहे दुसऱ्या दिवशी रात्री. त्यामुळेच जर एकादश आपण धरतोय तर ती द्वादशीयुक्त शुद्ध हरिवासर एकादशी असायला हवी, तेव्हाच आपण ती एकादश धरतो, म्हणजे व्रत किंवा उपवास पकडतो. 3 जूनलाच हा जो आहे संयोग असणार आहे, कारण वैष्णवजन जेव्हा एकादशीचा संयोग द्वादशीला होतो तेव्हाची एकादश गृहीत धरतात व व्रत उपवास करत असतात. त्यामुळेच आपल्याला 3 जूनची एकादश ही उपवासासाठी व्रतवैकल्यासाठी धरायची आहे. त्याचबरोबर आजच्या या एकादशीचे महत्त्व सांगणारी एक कथा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की या एकादशीला एवढं महत्त्व का आहे. त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असताल, प्रथमच आपला व्हिडिओ पाहताय तर जरूर सबस्क्राईब करा. नवनवीन माहितींचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, कारण येत्या पुढच्या व्हिडिओजमध्ये मी बऱ्याच प्रकारचे आपल्यासाठी खूप चांगले चांगले उपाय, जे खूप परिणाम दाखवणारे उपाय आहे ते तुमच्या पुढं किंवा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणूनच तुम्ही आपल्या परिवाराचे सदस्य असणे खूप गरजेचे आहे. तर बघूया आजची या एकादशीविषयीची जी कथा. ही जी कथा आहे ती आपल्याला श्रीकृष्णासोबत एकदा युधिष्ठिर चर्चा करत असताना एकादशीचे व्रताचे महात्म्य याबद्दल चर्चा चालू होती व त्याच वेळीस युधिष्ठिर या राजाने आपल्याला या एकादशीचे महात्म्य किंवा व्रताचे काय फल असते ते श्रीकृष्णाला विचारले. तर याबद्दलची ही जी कथा आहे ती साक्षात श्रीकृष्णाने सांगितली आहे. अपरा एकादशीबद्दल जेव्हा युधिष्ठिरांनी विचारले तेव्हा स्वतः श्रीकृष्णाने त्यांना एक कथा सांगितली की एक महिध्वज राजा होता. खूप चांगल्या प्रकारे प्रजेचे पालन पोषण तो करीत असे. मनाने खूप चांगला होता तो व सर्वांची काळजी असा घेणारा होता. पण त्या राजाचा एक लहान भाऊ होता. तो खूपच अत्यंत वाईट विचाराचा होता. कधीच कोणाचं त्याला चांगलं किंवा चांगले करता येत नसे. कायम तो मोठ्या भावाची म्हणजेच महिध्वज राजाची ईर्ष्या करत असे. त्याच्या याच वाईट स्वभावामुळे त्याच्या मातापित्यांनी त्याला राज्य दिले नव्हते व भावासोबतच राहा असे नेहमी सांगितले होते. पण एक दिवशी तो मोठ्या ईर्षेने घात करून त्याने आपल्या मोठ्या भावाची हत्या केली व मोठ्या भावाची जेव्हा तो हत्या करतो व त्याचे शव लपवण्यासाठी तो पिंपळाच्या झाडाखाली एक खड्डा खणून तिथेच पुरून ते शव तो तिथून निघून जातो. पण आता झालं काय, या महिध्वज राजाची काहीही चूक नसताना त्याची हत्या झाल्यामुळे त्या महिध्वज राजाचे प्रेत बनले व त्याला मुक्तता काही मिळाली नाही व त्याच पिंपळाच्या झाडावर निवास ते करू लागले. मग आता जे पण लोक तिथून ये जा करत असत त्यांना ते प्रेत विनाकारण भीती घालायचे, त्रास द्यायचे. आता प्रेत योनीत गेल्यामुळे भले तो एक चांगला राजा होता, पण आता त्याचे वागणे वेगळे झाले होते. त्यामुळेच बरेच लोक त्या मार्गावरून जायला घाबरत असे नेहमी, की त्या झाडावरचे भूत त्रास देते, तिथे प्रेत योनी आहे म्हणून. मग एके दिवशी काय झाले, तेथून एक साधू जे धम्य ऋषी जे होते तिथून जाऊ लागले, म्हणजे त्या रस्त्याने ते जात होते व पुन्हा त्या प्रेताने त्या ऋषींना त्रास देण्यासाठी थांबवण्यासाठी ते पुढे आले. पण जसेच त्याला समजले की हे खूप महान साधू आहे, ते पुन्हा त्या झाडावर जाऊन बसले व तेव्हा आपल्या तपोबलाने त्या महान ऋषींनी त्याला विचारले की तू स्वतःच इतक्या त्रासात आहे, त्याचा त्रास काय आहे तुझा नेमका, त्याचे कारण काय आहे व तू इतक्या त्रासात असताना देखील येणाऱ्या जाणाऱ्यांना देखील तू त्रास देतोस, तर याचं काय कारण आहे ते मला सांग. तेव्हा त्या प्रेतरूपी राजाने त्या ऋषींना सांगितले की माझ्या भावाने मला मारून इथे पुरले आहे व त्या दिवसापासून मी इथे भटकत फिरत आहे. तेव्हा त्या ऋषींनी त्याला मोक्ष मिळाल्यावर परधाम मध्ये गेल्यानंतर काय सुखाची अनुभूती येते त्याचे वर्णन केले. तेव्हा ते प्रेतरूपी जे राजा होते ते म्हणू लागले की या प्रेत योनीतून मला मोकळे करा, मला यातून बाहेर काढा. मग ते साधू त्यांना म्हणाले, तुझ्या या प्रेत योनीतून तुझा उद्धार मी नाही करू शकत, तर एक उपाय तुला सांगतो, त्यातून तू तुझा मोक्ष साधू शकतोस.
तर तेव्हा कृष्ण पक्षातील या अपरा एकादशीचे तू पालन कर, हे व्रत तू धारण कर. पण तो प्रेतरूपी राजा आहे तो म्हणाला, मी या एकादशीचे व्रत कसे करू शकणार आहे? तेव्हा ते धम्य ऋषी म्हणाले, ठीक आहे, मी तुझ्यासाठी या एकादशीचे व्रताचे पालन करतो. तेव्हा त्यांनी या एकादशीचे मनोभावे पालन केले, द्वादशीला पारण केले, विधिवत प्रेमपूर्वक आदरपूर्वक एकनिष्ठेने व्रत केले व त्यानंतर त्या एकादशीचे पुण्य त्या प्रेतरूपी राजाला प्रदान केले व त्या राजाला या एकादशीच्या पुण्यफलामुळे मुक्ती मिळाली व धम्य ऋषीने केलेल्या एकादशीचे पुण्य त्या राजाला मिळाल्यामुळे त्या राजाची मुक्ती झाली. त्यामुळेच या एकादशीला खूपच अपरंपार महत्त्व मानलेले आहे व जो ही कथा देखील ऐकतो तर त्याला या एकादशीचे पुण्यफल प्राप्त होते असे शास्त्रात सांगितलेले आहे. म्हणूनच आजची ही कथा मी तुमच्या पुढं सादर केली आहे. जर आवडली तर नक्की लाईक करा व आपल्या परिवाराचा सदस्य देखील बनायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.